आणि आता राजकीय बातम्यांकडे वळूयात. काँग्रेसनं Operation Sindoor या नावावरून आता टीका केलेली आहे. भावनांच्या बळावर युद्ध जिंकता येत नाही असं सांगत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भावनिक आवाहन हे फायद्यासाठी असून सरकारनं Operation Sindoor हे नाव निवडलं का असा सवाल उपस्थित केला आहे. दरम्यान पृथ्वीराज चव्हाणांनी केलेलं विधान काँग्रेसच्याच नेत्यांना पटलेलं दिसत नाही आहे. विजय वडेट्टीवार आणि नितीन राऊत यांनी पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी आमचा सरकारला पाठिंबा असल्याचं सांगत चव्हाणांच्या विरोधात सूर लावला आहे. तर ठाकरे गटाकडून सुद्धा काहीसा विरोधाचा सूर या निमित्तानं पाहायला मिळतोय.
देखिए, भावनाएं बहुत छुपी हुई है, ठीक है, लेकिन जो लड़ाई होती है वो बंदूक से होती है, हवाई जहाज से होती है, बम से होती है. ऐसे कोई सिंबॉलिज्म से और टोकनिज्म से युद्ध नहीं जीते जाते. तो ठीक है, भारत सरकार ने कोई नाम सोचा है, उनको लगता है कि कोई भावनात्मक उसका फायदा मिलेगा, अवश्य मिलेगा, कोई बात नहीं. लेकिन आखिरकार आपको वहाँ पे युद्ध भूमि में जाकर, पाकिस्तान में जाके दिखाना पड़ेगा कि हमने टेररिस्ट कैंप तोड़े हैं. ऑपरेशन को नाम देने से कोई फर्क नहीं पड़ेगा.
सगळ्यांनी देशाने स्वागत केलेलं आहे. भारतीय सैन्य बलाढ्य सैन्य आणि एक शक्तिशाली भारत म्हणून आपण आता उभा झालेलो आहे. आणि यामध्ये जो सैन्यांनी काल शौर्य दाखवलं आणि त्यातून दहशतवाद्यांचे हल्ले आपले अड्डे उद्ध्वस्त केले, ते ठिकाणं उद्ध्वस्त केले, त्याचं संपूर्ण देशातील सर्व पक्षांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि उद्याला भारतात भारताला जर पाकिस्तानची पाकिस्तानला पूर्णतः ठेचून काढायचं असेल तरी सर्व समर्थन आम आमच्या सगळ्यांचं आहे. ही भूमिका हा पहलगामचा हल्ला झाल्यापासून आमच्या नेत्यांनी मांडलेली आहे.
एक लक्षात घ्या की हे युद्ध हे देशाचं युद्ध आहे आणि या युद्धाला काँग्रेस पक्षाने समर्थन दिलेलं आहे. भावनिक वातावरण तयार करणं आणि आपण देशासाठी लढणं हा वस्तुस्थिती निहाय वेगळा प्रकार असतो. मला तरी वाटतं की या दोन्ही बाबीचा त्या ठिकाणी एक संबंध आहे. काँग्रेस पक्षानं कालच आपली सी डब्ल्यू सीची बैठक घेतली, त्यामध्ये जो निर्णय घेतला, त्यांनी जे समर्थन केलं देशासाठी, देशाच्या सैनिकांना, थोर सैनिकांना ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं, जे लढतायत त्यांच्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्यांचं अभिनंदन केलं, तेच भरपूर आहे असं मला या ठिकाणी.
मला वाटतं एवढ्या वरिष्ठ नेत्यांनी, ज्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते सुद्धा केंद्रात सरकारबरोबर आणि संपूर्ण देश एकत्र असताना आहेत, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य म्हणजे मैं भी हूं ना असं राजकारणात मी अजून दिसतोय दाखवण्यासाठीचं लक्षवेध कार्यक्रम आहे आणि तो देशाला मान्य नाही.
मला असं वाटतं ज्या पद्धतीनं पुरुषांना वेचून त्या दिवशी मारलं गेलं पहलगामला, याचा अर्थ आपल्या सव्वीस सत्तावीस महिलांचं कुंकू पुसलं गेलेलं आहे. आणि जे एक नवविवाहित जोडपं होतं, आर्मीमधले नोकरी करणारं, आठ दिवस लग्न झालेलं, आणि मला वाटतं या भावना तर आपण जाणल्याच पाहिजे आणि त्या भावनेला उत्तर दिलंच पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीनं नाव Operation Sindoor दिलं असेल तर मला असं वाटतं त्याच्यात काही वावगं असायचं कारण नाही.